नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. गवारीची भाजी आपण नेहमीच खातो, पण कधी कुरकुरीत गवारी खाल्ली आहे का? नसेल तर या पद्धतीने नक्की बनवा. अगदी मार्केटमधले चिप्स कुरकुरे सुद्धा आपण विसरून जाऊ. एकदम कुरकुरीत व टेस्टी लागते, तशीच ती पौष्टिक सुद्धा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अंदाजे पाव किलो गवारी घेतलेली आहे. गवारी स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची. आता गवारी आपण निवडून घेऊया. तर निवडताना काय करायचं, गवारीचा अशी देठ व हे टोक पूर्णपणे काढून टाकायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने निवडून घ्यायचं आणि याचे असं मधून दोन भाग करायचे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण दोन भाग करू शकतो किंवा ही एकदम वेगळे केले तरीही चालतील. तर हे पहा, हे अशा पद्धतीने पूर्णपणे वेगळी करून घेतलेली आहेत किंवा नाहीतर अजून एका पद्धतीने आपण निवडू शकतो. तर काय करायचं, ही अशी दोन्ही टोकं काढून टाकायची व त्यानंतर फक्त काय करायचं, शेंग ही फक्त सोलून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे वेगळी न करता असं शेंग सोलल्यासारखं करायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने सुद्धा आपण ही गवारी नीट करू शकतो. तर आपल्याला जसं हवं आहे त्या पद्धतीने आपण ही शेंग अशी म्हणजे गवारी आपण निवडू शकतो. तर आता आपण ही पूर्ण गवारी निवडून घेऊया. ही गवारी निवडताना अजिबात वेळ लागत नाही. तर आता इथे बघू शकताय, मी गवारी निवडून घेतलेली आहेत. तर याचे मी काही सुट्टे भाग केलेले आहेत, तर कुठे मी फक्त अशी सोलून घेतलेली आहे. तर आपल्याला जसं हवं आहे त्या पद्धतीने आपण ह्या गवारीच्या शेंगा तशा निवडून घेऊ शकतो. आता दुसरीकडे एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं. तर इथे मी पॅन वापरलेला आहे व यामध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तर आता तेल तापलेलं आहे का हे पाहूया. तर सुरुवातीला एक गवारी यामध्ये टाकून बघायची. तर हे पहा, गवारी टाकल्या टाकल्या त्याला बुडबुडे आलेले आहेत आणि गवारी मस्त तळली जात आहे. म्हणजे हे तेल आपलं अगदी परफेक्ट तापलेलं आहे. आता ही गवारी आपण तेलातून काढून घेऊयात. आता त्यानंतर आपण थोड्या गवारी यामध्ये तळायला टाकूयात. तर हे पहा, मी अगदी थोड्याच गवारी टाकलेल्या आहेत. खूप गवारी टाकली तर ते एकदम तळली जाणार नाही, म्हणजेच ती गवारी एकदम कुरकुरीत होणार नाही. कारण जास्त गवारी टाकली तर तेलाचं तापमान जे आहे ते कमी होतं आणि पदार्थ जो आहे तो व्यवस्थित भाजला जात नाही, म्हणजे एकदम कुरकुरीतपणा त्याला येत नाही. त्यामुळे तळण्याच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की खूप वस्तू यामध्ये टाकायच्या नाहीत. जे काही तळायचं आहे ते अगदी थोडंसंच यामध्ये टाकायचं आणि तळून घ्यायचं. तर आता हे पहा, ह्या शेंगा तळायला काही वेळ लागत नाही, म्हणजे या गवारी तळायला वेळ लागत नाही. तर सुरुवातीला ज्यावेळेला गवारी टाकली होती त्यावेळेला याला खूप बुडबुडे आले होते आणि आता बघू शकताय बुडबुडे याला कमी झालेले आहेत, म्हणजे गवारी छान अशी तळली जात आहे. आणि गवारी अशी एकसारखी हलवत राहायची, म्हणजे काय होतं, सगळीकडून अगदी व्यवस्थित तळली जाते व छान अशी कुरकुरीत तयार होते.
तर आता बघू शकताय गवारी इथे तळून तयार आहे. तर हे पहा, अगदी छान कुरकुरीतपणा आलेला आहे, तुम्हाला बघूनच ओळखत असेल. तर गवारी अशी छान व्यवस्थित भाजायची, म्हणजे अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. आता ही बाजूला काढून घेऊया. तसेच आता उरलेली गवारी आपण तळून घेऊया. तर हे पहा, आता सुद्धा मी थोडीशीच गवारी यामध्ये टाकलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला मी इथे झारा अजिबात लावलेला नाहीये, कारण आता तुम्ही पाहिलं असेलच गवारी टाकल्या टाकल्या त्यातून थोडे तेलाचे थेंब उडतात. जर आपण ही गवारी हलवायला गेलो तर हे थेंब आपल्या हातावरती उडण्याची शक्यता असते व आपल्याला चटका बसू शकतो. त्यामुळे साधारण एक दहा ते चौदा सेकंदानंतरच आपण हे झाऱ्याने हलवायचं आहे. आता पहा, अजिबात तेल उडत नाहीये व ही गवारीसुद्धा आपण छान अगदी तळून घेऊ शकतो. व थोड्या थोड्या वेळाने ही गवारी अशी या झाऱ्याने हलवत राहायची, म्हणजे सगळीकडून अगदी व्यवस्थित भाजली जाते, म्हणजे तळली जाते. तर आता बघू शकताय सुरुवातीला बुडबुडे किती होते आणि आता बघू शकताय बुडबुडे खूप कमी झालेले आहेत, म्हणजे आपली ही गवारी अगदी व्यवस्थित तळली जात आहे. तर गवारी तळायला खूप वेळ लागत नाही, साधारण दोन ते अडीच मिनिटातच इतकी गवारी तळून होते व याला बघूनच याचा कुरकुरीतपणा जाणवतो. तर कुरकुरीत होईपर्यंत ही गवारी आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायची आहे. आता गवारी ही तळली गेलेली आहे आणि आपण ही तेलातून काढून घेऊयात. तर तेल इथं अगदी व्यवस्थित तापलेलं असावं तरच आपली ही गवारी छान कुरकुरीत तयार होईल. तर आता उरलेली सुद्धा गवारी आपण अशीच इथे तळून घेऊयात. तर इथे गवारी तळून झालेली आहेत. एक प्लेट घेऊया आणि आता तुम्ही याचा आवाज ऐका. तर ऐकलात ना आवाज, झाली आहे ना एकदम कुरकुरीत. ही गवारी जर आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर अशीच आठ ते पंधरा दिवस कुरकुरीत राहते आणि ही दिसायला जितकी सुंदर दिसते ना तितकीच ती टेस्टीसुद्धा लागते. आता यातली एक गवारी आपण मोडून बघूया. तर हे पहा, किती सहज तुटते आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे, म्हणजे एकदम या गवारीचा चुरा होतो. तर यावरून लक्षात आलंच असेल की ही गवारी चिवट वगैरे काही होत नाही, एकदम कुरकुरीत होते. म्हणजे जसे मार्केटमधले चिप्स किंवा कुरकुरे जसे असतात एकदम कुरकुरीत, तसेच हे झालेले आहेत. तर खूप छान ही गवारी तयार होते. तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा आणि मुलांना मार्केटमधले चिप्स किंवा कुरकुरे देण्यापेक्षा असा कुरकुरीत पौष्टिक जर स्नॅक घरीच दिला तर खूपच छान वाटेल. शिवाय तो बरेच दिवस कुरकुरीत सुद्धा राहतो. तर आता ही सर्व गवारी एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घेऊया किंवा दुसऱ्या एका मोठ्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊ शकतो व यामध्ये आता काही साहित्य मिक्स करूया.
तर सर्वात आधी मी इथे थोडेसे लाल तिखट मिक्स करते. तर आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार हे प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. त्याचप्रमाणे चवीपुरते थोडंसं मीठ घालायचं. तसेच अजून छान टेस्ट येण्यासाठी थोडासा चाट मसालासुद्धा मी इथं ॲड करत आहे. तर आता हे काय करायचं, सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. एखादा चमच्याने किंवा हाताने मिक्स केलं तरीही चालेल. अगदी हळूवारपणे करायचं, कारण हे कुरकुरीत आहे, त्याचा चुरा होऊ नये म्हणून असं हातानेच हळूवारपणे याला मिक्स करून घ्यायचं. किंवा यामध्ये बाकीचे मसाले घातले नाही तरी चालतात, फक्त मीठ घालून जरी यामध्ये मिक्स केलं तरीसुद्धा अगदी ही गवारी छानच लागते. जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून सुद्धा आपण ही गवारी घेऊ शकतो किंवा स्नॅक टाईमला सुद्धा आपण खाऊ शकतो. तर इथे ही आपली कुरकुरीत टेस्टी पौष्टिक अशी गवारी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.